हा मी नाही हो.
अण्णा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र वाणी साहेब.
विधानसभेच्या निवडणुकीला तुमच्या उमेदवाराचा निसाटचा पराभव झाला, काय सांगाल?
आमच्या जोडीदाराचा निसाटचा पराभव झाला. कष्ट करताना सर्व कार्यकर्त्यांनी मजबूत कष्ट केलं, परंतु हारजीत ही असते आणि याच्यात कुठंतरी थोडी आमची आमची कुचराई झाली म्हणायचं आणि आमचा थोडा सरकता.
एका डोळ्यामध्ये पराभवाचे अश्रू आणि एका डोळ्यामध्ये गावचं जावई आमदार झाल्याचे आनंदाचे अश्रू, कसं पाहता?
असं काय नाही, हे कल आहे जावाईच काय कोणी पण याच्यात समाजाने किंवा मतदारांनी जे मतं दिले त्या मतातून उद्या सत्यशील दादा आले तरी आपलेच, दादा आले तरी आपले तालुक्यातलीच माणसं आहे ना, परंतु इथं हारजीत चालूच असते अशा प्रकारे.
पराभव कशामुळे झाला? म्हणजे एवढी ताकद असताना उद्धव साहेबांचं प्रेम, पवार साहेबांना मानणारा तालुका, तरी देखील सहा हजार सहाशे चौसष्ट मतांनी शरददादा सोनवणे यांचा विजय झाला. तुम्ही कुठे कमी पडलात?
नाही नाही, तसं कमी पडायचं कारणही नाही आणि मला असं वाटतं उमेदवार जास्त असल्यामुळं काही जागी आपल्याला वाटायचं बा तिथं आपल्याला संख्याबळ जास्त मिळेल, परंतु नाही म्हटलं तरी कार्यकर्ते थोडे कमी पडले. मग तिकीट उशिरा लेट डिक्लेअर झालं आणि उ उशिरा तिकीट डिक्लेअर झाल्यामुळं काही लोक इकडं तिकडं जोडली गेली आणि याच्यातून थोडा नाही म्हटलं तर निसाटचा पराभव झाला.
मगाशी तुमचे शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणजे मोहन बांगर असं म्हणाले की बाबा नियोजनाचा अभाव, त्यांना व्यवस्थित बोलू दिलं नाही, ते मेळाव्यामधून निघून गेले.
हे नियोजनाचा अभाव नाही, नियोजन चांगलं झालं, बरोबर ना हो पहिलवान, नियोजन चांगलं झालं, कार्यकर्ते कामाला चांगले लागले, परंतु आपल्याला तिकीट थोडं उशिरा आलं आणि उशिरा तिकीट आल्यामुळं काही लोकांचा संभ्रम झाला आणि निशाणी पोहोचवता रागरोस काढता याच्यात थोडा आपल्याला विलंब झाला आणि त्या विलंबामुळे थोडं नाही म्हटलं तर थोडं मतदान आपल्याला कमी पडलं.
तुम्ही अतिशय मेहनतीनं प्रामाणिकपणे विधानसभेला काम केलं.
हो
पूर्वपट्ट्यामध्ये प्रचार करत असताना तुमची चप्पल चोरीला गेली, त्यावेळेस तुम्ही असं म्हणाले होते की सत्यशील दादा शेरकर जोपर्यंत आमदार होत नाही तोपर्यंत मी पायामध्ये पादत्राण घालणार नाही.
हो यस
आज तुमच्या पायामध्ये बूट आहेत,
बरोबर.
काय सांगाल?
कावळ पिंपरी या ठिकाणी मंदिरात सभा असताना माझे चप्पल चोरीला गेली आणि चप्पल चोरीला गेल्या त्या ठिकाणी तुमच्यासारखे कार्यकर्ते होते, ते म्हटले अण्णा आता चप्पल चोरीला गेली, आता काय चप्पल घालू नका, सत्यशील दादाचा रिझल्ट येतपर्यंत तुम्ही चप्पल काय वापरू नका. ठीक आहे बा, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, सगळ्यांचा उत्साह होता, मलाही उत्साह होता की उमेदवार आपला शंभर टक्के निवडून येणार याची गॅरंटी होती. आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं चप्पल गेली म्हणजे एक प्रकारची ब्याज गेली, तुम्ही आता चप्पल घालूच नका. आणि तो संकल्प कावळ पिंपरीमध्ये चप्पल गेल्यामुळं तो संकल्प कार्यकर्त्यांनी केला आणि तो संकल्प करत असताना ठीक आहे आता हारजीत ही चालूच असती. पुन्हा रिझल्ट लागल्यानंतर सत्यशील दादाच्या घरी आम्ही आलो, मग संभाजी शेठ तांबे असतील, आमचे कार्यकर्ते दिलीपराव डुंबरे सभापती असतील किंवा आमचे सगळे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख मोठ्या संख्येने सर्व निराश झालेले कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. माझ्या पायामध्ये चप्पल नाही आणि बूट नाही, परंतु कार्यकर्त्यांनी सांगितलं, अण्णा तुम्ही चप्पलाचा संकल्प केलता ना, आता चप्पल पार सोडूनच द्या, परंतु बूट पायामध्ये आमच्या आग्रहास्तव घाला. मग त्या ठिकाणी सत्यशील दादाही होते, संभाजी शेठ होते.
चपल्याऐवजी पायात बूट घाला हा सगळ्यात पहिला आग्रह कोणाचा?
आता हे आमचे संभाजी शेठ तांबे असतील किंवा दिलीप शेठ डुंबरे असतील, सत्यशील दादा असेल किंवा दादांनी यांनी सांगितलं, बा अण्णा तुम्ही आतापर्यंत हा संकल्प पाळला, पूर्ण केला, परंतु आता आम्ही सांगतोय आमचं तरी ऐका. आणि त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या मनोगतावरून अण्णांनी बूट घालायला सुरुवात केली, चप्पल घालणार नाही. ज्यावेळेस दादा उभे राहतील पुन्हा दादा म्हणतील अण्णा आता चप्पल घालायला हरकत नाही, त्यावेळेस चप्पल अडकवील.
मग सत्यशील शेरकर आमदार होईपर्यंत तुमच्या पायामध्ये यापुढे सुद्धा चप्पल दिसणार नाही.
पण आता मी चप्पल नाही घालणार, दिसणार नाही, नाही घालणार, चप्पल घालणार नाही.
हा पण शंभर टक्के पाळणार.
हो, शंभर टक्के घालणार.
विधानसभेचा पण पाळला नाही, आता पाच वर्ष बिगर चपलेची फिरणार फिरणार पण पायात बूट असणार.
हो हो, नाही ना घालायची, त्यांचं म्हणणं आहे तर ठीक आहे बा, बूट वापरू. हो, बूट वापरू आपण, त्याला काय फरक पडतो.
अण्णा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आम्ही तुमच्यावर लक्ष ठेवून आहोत.
हो, वाच करा. <laughs>